डन भावड्या, कसं मास्तर म्हणीन तसं. आज मी तुला एक सोपा क्वेश्चन विचारणार आहे. सांग, जगातला सगळ्यात ग्रेट माणूस, लय भारी, नंबर 1 दिसायला, स्मार्ट असा कोण आहे माहितीये का? कोण आहे रे भावड्या, कोण आहे? एकदा आरशामध्ये बघ, त्याचं तुला उत्तर मिळून जाईल. चल मग, आज जगामधली सगळ्यात सोपी ट्रिक्स वजाबाकी करायची म्हणजे सबट्रॅक्शन करायची, किती सोपं असतं ते बघ कसं एका 0 सेकंदामध्ये तुला दाखवून देतो. बघ कसं सांगतो बघ. हे बघ, इथं दिसतो 4 आणि 7, आणि हातचा घ्यायचा नाही भावड्या, आणि मास्तर झोपी घालायचा नाही, आणि स्वतः बी झोपायचं नाही. बारीक लक्ष द्यायचं. बघ, 4 आणि 7, जो अंक मोठा असेल त्या अंकातून छोटा अंक काय करायचा? मायनस करायचा, म्हणजे वजा करायचा. बघ, 7 मधून 4 गेले, काय करायचे रे? 3. पण खालचा अंक मोठा असला तर डोक्यावर काय करायचं? मायनस द्यायचं. काय द्यायचं? मायनस द्यायचं. त्यानंतर 7 मधून 4 गेले, किती राहिले? 3. परत बघ, 5 मधून 3 गेले, किती राहिले? 2. खालचा अंक मोठा आहे म्हणून डोक्यावर काय दिलं? मायनस. 8 मधून 3 गेले, किती राहिले? 5. आता एवढं काय नंतर बघ, सोपं आहे. हे जे मायनस मायनस वाले जे अंक आहेत हे काय करायचे? बाजूच्या अंकातून, बाजूच्या अंकातून काय करायचे आपल्याला? वजा करायचे. कसे करायचे ते बघ बघा. आता हे बघ, हे 3 दिसते का? हे 3, हे 3 वरती मांडायचे. त्यामध्ये काय करायचं माहितीये का? भावड्याच्या नावाचा पाठीमागून त्याला 0 लावायचा. काय लावायचा? 0. मग 3 3चे काय झाले? 30. 30 मधून 3 गेले, किती राहिले? 27. कळालं का भावड्या? कळालं का? मग 5 पुढे कोणता अंक आहे? 5. 5, 5 म्हणजे किती रे? 5. आणि भावड्याच्या नावाचा पाठीमागून काय लावला? 0. मग किती झाले? 50. 50 मधून 2 गेले, किती राहिले? किती राहिले? 48. कसं गपकन उत्तर निघलं भावड्या. जमत का तुला? बघ एकदा. चल सेकंड पाहतो बघ. 5 मधून 3 गेले, किती राहिले? 2. खालचा अंक मोठा म्हणून मायनस. बघ पुढे, 8 मधून 3 गेले, किती राहिले? 5. पुन्हा 8तून 5 गेले, किती राहिले? 3. खालचा अंक मोठा म्हणून डोक्यावर काय दिलं? मायनस. 9तून 4 गेले, किती राहिले? 5. कळालं का? सिंपल. बघा आता छोट्या ह्या बघ बाजूच्या अंकातून काय करायचं आपल्याला? जे मायनस डोक्यावर आहेत ते काय करायचे? वजा करायचे. हे बघ, 5 म्हणजे किती रे? हे 5. आणि भावड्याच्या नावाचा 0. 50 मधून 2 गेले, किती राहिले? 48. आणि परत हे 50, 5, 5ला भावड्याच्या नावाचा 0, 50 मधून 3 गेले, किती राहिले? 47. कसं गपकन उत्तर निघलं भावड्या, तसं तू गपकन उत्तर काढणार आणि खपकन कमेंट मध्ये फेकणार. आणि अजून एक काम करणार, तुझ्या मित्रांना सुद्धा शेअर करणार, ध्यान करून करणार. बाय.